नमस्कार, home made recipe शोमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झटपट चकोल्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका मोठ्या परातीमध्ये एक मोठी वाटी गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे. या पिठामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड करून झालं की आपण या पिठामध्ये थोडं थोडं पाणी करून याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे कणिक आपली छान तयार होते आणि जास्त पातळी तयार होत नाही. अशा पद्धतीने मी पाण्याचा हात लावत लावत कणिक मळून घेतलेली आहे. आता जरा जरा हात ओला करत करत आपण थोडी कणिक अजून मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली कणिक छान अशी मळून झालेली आहे. आता या मळलेल्या कणकेला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळे ही कणिक अधिकच मऊ तयार होते आणि याच्या चपात्याही चवीला खूप छान लागतात आणि मऊ लुसलुशीत तयार होतात. आता ही तेल लावल्यानंतर कणिक आपल्याला छान अशी मळून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपली तयार झालेली कणिक आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी घट्टसर अशी कणिक ही तयार झालेली आहे. आता आपण ही कणिक बाजूला ठेवून देऊयात आणि मसाला करून घेऊयात. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेणार आहे. यामध्ये लसणाच्या पाकळ्याही आपल्याला ॲड करायच्या आहेत आणि एक चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं पाणी घालून याची आपण पेस्ट करून घेऊयात. आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन चमचे खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. इथे मी बारीक आकाराची मोहरी वापरलेली आहे. आता मोहरी छान अशी तडतडली की यामध्ये मगाशी आपण कोथिंबीर, लसूण आणि जिऱ्याची पेस्ट केली होती ती यामध्ये घालून घ्यायची आहे. या चकोल्या बनवताना आपण अगदी कमी मसाल्यांचा वापर करणार आहोत. आता हा मसाला आपण तेलामध्ये छान असा भाजून घेऊयात. अगदी थोडा वेळच आपल्याला मंद गॅस करून हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने घालूया आणि एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे. आता हे सर्वही तेलामध्ये आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. थोड्या वेळातच हे मसाले छान असे भाजले जातात. आता आपण यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेणार आहोत. इथे मी एक छोटा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक छोटा चमचा गरम मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. हे लाल तिखट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. आता यामध्ये हातावरती तोडून हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आता हे सर्व मसाले आपल्याला थोडा वेळ भाजायचे आहेत आणि यामध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या प्रमाणामध्ये तुम्हाला चकोल्या बनवायच्या आहेत त्या प्रमाणात तुम्ही पाणी घातलं तरी चालेल.
अशा पद्धतीने मी यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर या पाण्याला पटकन उकळी येण्यासाठी यावर झाकण ठेवून देऊयात. थोड्या वेळात याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपला चकोल्यांचा रस्सा तयार झालेला आहे. हा गॅसवरती असाच बाजूला ठेवून देऊयात आणि आपण मळलेल्या कणकेच्या चकोल्या करून घेऊयात. इथे मी कणकेचा या आकारामध्ये गोळा घेतलेला आहे. याला पीठ लावून आपल्याला छान अशी चपाती जशी लाटतो त्या आकारामध्येच याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना जास्त आपल्याला पातळी करायची नाही आहे आणि जास्त जाडही करायची नाही आहे. अगदी मीडियम साईज आकारामध्ये आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता याची छान अशी चपाती लाटून झालेली आहे. आपण सुरीच्या साहाय्याने याचे काप करून घेऊयात. तुम्हाला ज्या आकारामध्ये करायचे आहेत त्या आकारामध्ये केले तरी चालतील. मी या आकारामध्ये बनवत आहे. आता हे तयार झालेले काप आपल्याला एक एक करून रशामध्ये सोडून घ्यायचे आहे. सोडताना रशामध्ये आपल्याला एक एक करूनच सोडायचे आहे, नाहीतर एकमेकाला चिकटले जातील आणि ते छान तयार होणार नाहीत. अशा पद्धतीने आपल्याला तयार झालेले काप रशामध्ये सोडून द्यायचे आहेत. जसजसे ते गरम होतील तसतसे ते वरती यायला सुरुवात होतील. तुम्ही पहा अशा पद्धतीने. आता आपण राहिलेल्या चकोल्याही अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. या चकोल्या तुम्ही कमी वेळामध्ये आणि चमचमीत अशा पद्धतीने तयार करू शकता. अगदी छानच चवीला लागणारे या चकोल्या तयार होतात. आता या ही चकोल्या आपण या रशामध्ये अशा पद्धतीने सोडून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान अशा मिक्स करून शिजवून देऊयात. जसजशा ह्या चकोल्या शिजतात तसतसं या रश्श्याला घट्टसपणा यायला सुरुवात येतो आणि याची छान अशी ग्रेव्ही तयार होते. तुम्ही पहा छान अशा आपल्या चकोल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आता या गरम गरम चकोल्या आपण खाण्यासाठी घेऊयात. अगदी कमी वेळेत आणि झटपट अशा या चकोल्या तयार होतात. कोणीही बनवू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. याने काय होईल, माझ्या आलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळतील. आता या चकोल्या बारीक कोथिंबीरीच्या सजावटीसह खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.